चंद्रपूर शहरात एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो पूर्वी चांदा किल्ला किंवा चांदागड म्हणून ओळखला जात असे. हा किल्ला इरई आणि झारपत नद्यांच्या संगमावर वसलेला असून तेराव्या शतकात गौंड राजे खांडक्या बल्लाळशहा यांनी तो बांधला आणि चंद्रपूर गौंड राज्याची राजधानी बनले. किल्ल्याची तटबंदी उंच आणि मजबूत असून ती सुमारे सात पॉईंट पाच मैल परिसरात पसरलेली आहे. या किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हा गौडकालीन किल्ला असून तो चंद्रपूर शहराचा ऐतिहासिक वारसा आहे. हा किल्ला इरई आणि झारपत नद्यांच्या संगमावर बांधलेला आहे, ज्यामुळे या त्याचे स्थान सामाजिक दृष्ट्या महत्वाचे आहे. गौंड राजे खांडक्या बल्लाळशहा यांनी तेराव्या शतकातील या शहराची स्थापना करून किल्ला बांधला होता. किल्ल्याची तटबंदी अंदाजे पंधरा ते वीस फूट असून सुमारे सात पॉईंट पाच मैल परिसरात ती पसरलेली आहे. या किल्ल्याला पूर्वी चांदा किल्ला किंवा चांदागड असे म्हटले जायचे आणि आजही या भागाला जुने शहर असेही संबोधले जाते. आज हा किल्ला जुने शहर म्हणून ओळखला जातो आणि या प्रदेशाचा ऐतिहासिक वारसा जपणारा एक महत्त्वाचा भाग आहे.
नमस्कार नांदेडकर, आज आपण चंद्रपूर महाकालीच्या मंदिरामध्ये आलेले आहोत. इथले महंत आहेत, तर आपल्या सोबत काय म्हणतात?
नमस्कार. हे अश्विन नवरात्रातून सुरुवात झालेली आहे प्रतिपदेपासून. त्याकरता आपण देवस्थानाकडून त्याकरता पहिले सगळे नांदेडवाल्याचे पूर्ण गाववासियाचे नमस्कार सगळ्यांना. आपलं प्रतिपदेपासून आपलं नवरात्र चालू झालेलं आहे. आणखी हे अष्टमी नवमीपर्यंत राहते. नवमी तिला आपला घट उठतो, आणखी त्याची दसरा म्हटलं तर आखरी दिवस झाला त्याचा. त्याचप्रमाणे आपलं देवस्थानाकडून इथं पूर्ण सोय करण्यात आलेली आहे, रांगेची सोय, पावसाच्या हिशोबाने सगळं पेंडा पेंडाल जे ताडपत्रे जे टाकण्यात आलेले आहे, पाण्याची सोय करण्यात आली आहे, पंख्याची सोय करण्यात आली आहे रांगेत. त्यावेळी पण यावेळी जसा तर भाविकांना थोडा त्रास याच्यासाठी करता झाला आहे की पावसाचा जास्ती रंग दिसत आहे यावेळी, पावसामुळे थोडा त्रास होत आहे, तरी पण आपण सगळी सोय करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. तसंच आता महाप्रसादाचे पण आहे, दररोज लोक इथं महाप्रसाद म्हणून पेढा वाटतात, याप्रमाणे सगळं चालू आहे.
चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने भरपूर भाविक भक्त येत असतात.
नाही, चैत्र हे चैत्र नाही, हे अश्विन नवरात्र आहे. अश्विन नवरात्रात पौर्णिमेचं महत्व नाही राहत, जास्त अष्टमीचं महत्व राहते. अष्टमीला होम हवन होते आपल्या इथला, आणखी नवमीला रात्री पहाटेला पूजा होते, महापूजा राहते, नंतर महाआरती, त्यानंतर दुपारी मग पूर्ण आरती होऊन घट उठतो मग आपली अशी नवरात्राची संकल्पना होते.
धन्यवाद.
ठीक आहे.
नमस्कार नांदेडकर, आज आपण इथं चंद्रपूर इथं महाकाली मंदिरामध्ये आलेले आहोत. इथले ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. आपण थोडक्यात मंदिराविषयी जाणून घेऊया. सर
नमस्कार. सर्वप्रथम महाकाली देवस्थानतर्फे मी आपण सर्व भाविकांचे स्वागत करतो आणि विशेष करून हे साहेब जे आले यांनी जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. महाकाली मंदिर हे प्राचीन एक मंदिरापैकी, भारतातील प्राचीन मंदिरापैकी एक मंदिर आहे.
चौदाशेच्या दरम्यान या मंदिराचे गर्भगृह आहे. आतली जे मूर्ती आहे ती चौदाशेच्या ह्याच्यात ते बांधल्या गेलं आहे. राजा खांडक्या बल्लाळशाह यांच्याद्वारा ते निर्मित आहे. त्यांच्या स्वप्नामध्ये देवी आली. देवीने सांगितलं की मी इथं स्वयंभू इथं आहो, मला इथून काढ. तर ही महाकालीची मूर्ती स्वयंभू आहे. त्याच्यानंतर सतराव्या शतकामध्ये राणी हिराई यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे भव्य मोठं मंदिर उभारलं. या ठिकाणी दरवर्षी दोन यात्रा भरतात, एक आश्विन नवरात्र आणि दुसरं चैत्र नवरात्र. आश्विन नवरात्राचं वैशिष्ट्य म्हणजे या लोकल भागातील लोक, शहरी भागातील लोक हे इथं मोठ्या प्रमाणावर येतात आणि मुख्यत्वे मुख्यतः अष्टमीच्या वेळेस वगैरे नांदेड साईडचे लोक येते, परंतु तो प्रमाण फार कमी आहे. मात्र चैत्र नवरात्रात इथं मराठवाडा, आंध्र प्रदेश या भागातील प्रचंड प्रमाणात देवी येते. कारण एक अशी आख्यायिका की मराठवाड्यातील राजामाय देवकरी नाय तिच्या स्वप्नामध्ये देवी गेली होती आणि देवीने स्वप्नात सांग सांगितलं की मी इथं आहो आणि तू इथं ये, माझे दर्शन घे आणि माझा प्रचार कर. याप्रमाणे राजामाय देवकरींना प्रचार केला आणि या नंतर मराठवाड्यात देवी हे केलेली आता सध्या. अशाप्रमाणे मराठवाड्यात देवीची प्रचिती झाली आणि मराठवाड्याचा भाग आंध्र प्रदेशाच्या लगत असल्यामुळे तिथल्या लोकांची मोठ्या प्रमाणात इथं भगदड व्हायला लागली आणि मोठ्या प्रमाणात भाविक मराठवाडा, आंध्र प्रदेश, आता पश्चिम महाराष्ट्र, आता तर अख्ख्या महाराष्ट्रातून सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात भाविक येतात.
ची नंदुमाय आहे. खूप <clears throat> जसं मला कळते लहानपणापासून मी देवीची सेवा करतो, मला देवीचा हे अनुभव आला. खूप माझ्या मायकाशीनं खूप काही मला आशीर्वाद दिलेला आहे. तिला खूप मनापासून मानते. मायकाशीनं खूप काही चांगलं करा आम्हाला अनुभव तिच्या मायच्या दर्शनामुळे आम्ही <clears throat> तिचं सदाही तोंडामध्ये नाव घेतो. मायकाशी आम्हाला प्रसन्न आहे. आम्ही पहिल्यापासून तिला धुरपत मायच म्हणतो, पण काही लोक तिला महाकाली म्हणतात. आम्ही धुरपत माय नावा म्हणून ओळखतो मायकाशीला. चंद्रपूरची माय आम्हाला प्रसन्न आहे. खूप माझ्या संग भक्त शिष्य मंडळ आहेत. आमचा बा <clears throat> भंडाराचे गोणी असते माझी पंचवीस किलोची, ती गोणी सगळ्या शिष्याला डब्यामध्ये वाटप करते. हजार बाराशे शिष्य मंडळ आहे माझं. जय महाकाली.
कार्य कसं आहे?
खूप छान आहे. अं, खूप चांगले काम करतात भाऊ.
बोला ना, काय कसं कसं कार्यक्रम करतात?
ते महाकाली उत्सव पाच दिवसाचा कार्यक्रम असतो हा. ते खूप जोरात थाटामाटात असतो आणि अं, पुष्कळ सारे कार्यक्रम असतात याच्यामध्ये. त्याच्यातला एक हा कार्यक्रम म्हणजे हा सौभाग्यवतीचं लेणं म्हणून आहे. स्वाशींच्या बांगड्या, त्या बांगड्या भरून देतात अं, बायांना. जेवढे येतात मंदिरामध्ये दर्शनासाठी, जे बाहेर गावावरून येतात, जेवढे लोक येतात, त्या सर्वांना ते बांगड्या भरून म्हणजे देत- दिल्या जाते भाऊ कडून, नाही का.
असं काय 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 उपक्रम राबवले जातात?
जेवणाचं नऊ कन्या पूजन असतं.
इथे या महाकाली महोत्सवमध्ये भाऊ पाच दिवसीय प्रोग्राम मध्ये नऊ हजार नऊशे नव्याण्णव कन्यांना कन्या भोजन देतात आणि चित्रकला स्पर्धा, आपल्या चित्रकला स्पर्धा, गायन स्पर्धा आणि त्याच्यानंतर डान्स स्पर्धा, शाळेच्या मुलांचे डान्स वगैरे होतात. आणि हे बा बायांचं नाही का स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून प्रत्येक मंदिरात दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक बाईला त्यांनी बांगड्या भरून देतात हातात हिरव्या. म्हणजे अशा आम्ही कमीत कमी एक लाखाच्या जवळजवळ महिलांना रोज बांगड्या भरतो, म्हणजे पूर्ण मिळून एक लाख महिलाच्या पेक्षा जास्त होतात. असा आमचा भाऊचा उप उपक्रम आहे. यात विविध प्रकारचे पुन्हा प्रोग्राम आहेत. आता गेल्या वर्षी वगैरे हा प्रोग्राम झाला, तिथं सायकल वाटप वगैरे केले होते भाऊंनी, मुलांना विद्यार्थ्यांना पुस्तक, असं वेगळे वेगळे उपक्रम घेतात आणि ते का राबवतात.
अजून
महाकाली महाकाली महोत्सव मध्ये महाकाली महोत्सवचा इतका मोठा उत्सव याच्या पहिले कोणीच केला नव्हता, पण यावेळेस चार वर्ष झाले आमचे भाऊ किशोर भाऊ जंगलीवार हे खूप चांगल्या प्रकारे महाकालीचा उदो करतात.
अजून काय महिला आहेत? येतो या ना.
काही नाही, जोरगर भाऊंचे कार्य खूप छान आहे. गरीब गोरगरिबांना खूप मदत करतात, त्यांच्या सर्व समस्या तोडतात. त्यांच्याकडे कोणी गेले भाऊ त्यांच्या सर्वांचेच काम करते, कोणालाही नाही म्हणत नाही ते. प्रत्येकांना ते जेवणाची सोय केलेली आहे. चार वर्षापासून जे इथे कार्यक्रम जे राबतात तिथे प्रत्येकांना ते जेवणाची सोय करतात, कोणालाच ते रिकामे पाठवत नाही.
नमस्कार नांदेडकर, आज आपण चंद्रपूर इथे आलेले आहोत. अं, गेल्या अडतीस वर्षापासून इथं देवकर म्हणून आहेत, देवकरीण म्हणून आहेत, ते इथं वास्तव्यात आहेत. अं, महाकाली म्हणून अं, देवी आहे, अं, त्यांची सेवा दिवस रात्र करत आहेत. तुमचं नाव काय? माईक धरू नका, इकडे समोर बघा.
बरं, माझं नाव आरती गंगोत्री आहे. राहणारी मी नांदेड जिल्ह्यातलीच आहे आणि गेली सत्तावीस वर्ष झालं चंद्रपूरमध्ये स्थायिक आहे.
तुम्हाला अनुभव काय आला देवीचा?
मी लहानपणापासून देवीची भक्त आहे आणि तळेगावच्या राजामाईची शिष्यनी आहे. आणि त्यांच्या सेवेमध्ये असताना मायनं मला सांगितलं की तळेगावच्या राजामाईनं की माय मुंबईला होते मी, तर मला म्हणल्या माय तू चंद्रपूरला जा आणि देवीच्या भक्तीत लागून जा. आणि मी चंद्रपूरला येऊन देवीच्या भक्तीत लागली तर गेले सत्तावीस वर्ष झालं माझा उदरनिर्वाहापासून माझ्या येणाऱ्या सर्व शिष्यांवरचे संकट दुःख हरण करणारी आई जगदंबा सगळ्यांना प्रसन्न होती. हेच सगळ्यात मोठा अनुभव आहे की चुटकीभर दिलेल्या भंडाऱ्याला माय पावती, नवसाचे पाळणे, नवसाचे लग्नाचे पाळणे, ल लग्न हे सगळे कार्य माय सिद्ध करून घेते.
भाविक भक्त आल्यानंतर काय म्हणतात तुम्हाला?
मायच म्हणतात, आरती माय म्हणतात.
असं आहे.
हो,
हा, गावाकडे कधी जाता की नाही?
जाते ना मी वर्षातून एकदा दोनदा चक्कर माझी गावाकडं असतेच. नांदेडलाही माझे शिष्यमंडळ येतं, दीक्षानगरला येतं, पुन्हा करबल्याला येतं, भरपूर शिष्यमंडळ येतं नांदेडमध्ये सुद्धा.
हां, अंदाजा किती महाराष्ट्रामध्ये शिष्य आहेत तुमचे?
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सातशे ते आठशे शिष्यमंडळ आहे.
असं आहे.
दर चैत्र पौर्णिमेला माझी पंचवीस किलो भंडाऱ्याची गोणी खाली होऊन जाते. लोकांचे डबे, भक्तांचे डबे भरून देते ना मी शिष्यांचे, पंचवीस किलो भंडाऱ्याची गोणी खाली होऊन जाते माझी.
हे होते आपल्यासोबत अ, गेल्या अडतीस वर्षापासून अ, महाकाली मंदिरामध्ये सेवा करत आहेत. M K news Nanded.
तीन वर्षे आहो आम्ही संगत जातो.
किती वर्षापासून जातात?
आम्ही आता हे लहानपणापासून यायच्या संग आम्ही जत्रेला जातो.
मामी होते.
मामी हो.
असं.
हा.
तुमचं नाव काय?
मोना शेषाबाई.
किती वर्षापासून जाते?
आम बाबा, तीस तीस वर्ष झालं, तीस.
धरू नका, धरू नका तुम्ही. तीस वर्ष झाले.
हो, सास आल आला म्हणूनच जाता.
काय अनुभव आला तिथल्या देवीचा? काय अनुभव आला सांगा ना.
आमचं चांगलं झालं, धुरपत मायनं चांगलं केलं म्हणून चांगलं झालं.
काय चांगलं काय चांगलं केलं सांगा.
हा, आमच्या ग- लेकरायला नोकरी हाता, पोटभर खाता आम्ही, दुसरं काय आहे? माय काय तर तेवढंच सैवर.
तुमचं नाव काय?
देवबाई.
हं?
देवबाई.
कुठले आहात तुम्ही?
मुदखेड, मुदखेडच्या नंदुमाई संघाचा.
हं? तर प- तुमचे कोण आहेत ते?
आमचा नातू आहे, लेके लेकीचा लेक.
नातू म्हणजे काय, गुरु आहे?
गुरु आहोत, गुरु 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 आहे आमचा, आमचा गुरु आहे, गुरु.
गुरु गुरु
माहित आहे मला, नाते गोते.
हा.
तुमचं नाव बोला.
मुलाखत घ्यायला ते.
देवबाई.
अलीकडे येऊन बोला.
देवबाई.
कुठले आहात तुम्ही?
नंदुमाईची बहीण हो मी.
हा.
भाऊ आहे आमचा.
इकडे कुठे गेलता?
चंद्रापूरला गेलत्या भावासोबत.
असं. कोणती देवी आहे तिथं?
चंद्रापूरची
कोणती देवीचं नाव असेल ना काय?
महाकाली.
महाकाली.
असं का? किती वर्षापासून जातात तुम्ही?
धुरपत माय. जसं आम्हाला भावाला आमच्या कळते तसं आम्ही भावासोबत राहतो.
त्यांचे काही देवकर आहेत, ते त्यांच्यासोबत बहुसंख्येने लोक दरवर्षी येतात आणि अ, काही कार्यक्रम बी असेल दर महिन्याला वारी करतात. तुमचं काय आहे? धरू नका तुम्ही.
मी खूप वर्षापासून देवीची सेवा करते महाकालीची. <clears throat> मी कशावर ध्यान <clears throat> महाकालीचं खूप मला ध्यान येडं आहे.